शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कापसाला 10,000 रुपये भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, 60% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकले, आता हमी भावाचा काय फायदा, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, आता रेशीम शेतीसाठी मिळणार 90% कर्ज, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यात बंदीतून धडा घेतला, आता ताकही फुंकून पित आहे, देवेंद्र फडणवीस यांची कबुली. पुढली मोठी बातमी निघते, जळगावात खताची लिंकिंग टंचाई, खत बाजारात शेतकऱ्यांची लूट, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, 15% ओलावा असलेल्या सोयाबीन खरेदीस केंद्राकडून हिरवा कंदील, गहू, बाजरी, मका, हरभऱ्यासह खाद्यतेलामध्ये तेजी कायम. पुढले मोठे बातमी निघते, विधानसभा निवडणुकीच्या काळात सोयाबीन चर्चेत, पडत्या दरावरून शेतकऱ्यांचा रोष कुणाच्या पत्त्यावर. पुढले मोठे बातमी निघते, निवडणुकीच्या धामधुमीत कुठे गेले हमी भाव, सोयाबीनचे भाव गेले तळाला, शेतकरी हैराण, कापसाला 12 तर सोयाबीनला 12,000 रुपये भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते, युतीचे सरकार आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, अर्जुन खोतकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरसकट 10,000 रुपयांची मदत करावी, काँग्रेसची राष्ट्रपतींकडे मागणी. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.